राजगड कोंढावळ्या गावामध्ये जो प्रकार घडलेला आहे त्या प्रकारामध्ये ज्या पीडित कुटुंब आहे ते आपल्या सोबत आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ज्या मुलीच्या अंगावर ट्रॅक्टरने तिला गाडण्याचा प्रयत्न केला होता, तिच्या पायाला या ठिकाणी जखम झालेली आहे आणि तिची आई आपल्या सोबत आहे. आई, काय सांगताल, काय प्रकारे तुमच्या अत्याचार झालेला आहे, तुम्हाला काल गाडण्याचा प्रयत्न केला होता?
पहिली ती आली, सगळीजणी आली. आल्यानंतर एक ट्रॅक्टर घेऊन आली, तर आम्ही त्यांना हरकत दिली. म्हणलं आम्ही काहीच इथं ताबा देणार नाही तुम्हाला, आम्ही केस लढतोय. म्हणलं जर तुमचा निकाल आमचा लागला, तुमच्याला जर मिळली तर तुम्ही घ्या, हे आम्ही त्यांना पहिलं मी सांगितलं. पण मी ट्रॅक्टर चालवून देणार नाही. तर ती काय मला ऐकणार. त्यांनी दोन पोलीस संघ आणले होते, तर ते पोलीस मला बोलले तरी मी ऐकाना. तर मी म्हणलं नाही. ते पोलीस काय बोलले, मी ट्रॅक्टरवरती पूर्ण डोकं बिकं आपटलं. तर ते पोलीस बोलले की अहो तुमच्याकडे ती कागदपत्र आहेत का? तर मी म्हणले माझ्याकडे नाही, मी बाई माणूस आहे, मी कागदपत्र माझ्याकडे नाही, मी इथं आहे बाई माणूस. मग ते म्हणले कागदपत्र आणा. म्हणलं आत्ता कागदपत्र इथं मिळतील का? आत्ता म्हणलं कागदपत्र पुण्याला आहे, आमच्या इथं नाहीत, आत्ता कागदपत्र मिळतील का? नाही म्हणले आत्ता हजर करा. म्हणलं नाही, मी ताबा देणार नाही, माझ्या अंगावरनं ट्रॅक्टर घालवा तुम्ही, मला ताबा घ्यायचा आहे ना, मला मारून टाका आणि मग ताबा घ्या, माझं रक्त सांडवा इथं, मी ताबा देणार नाही. तर ते पोलीस बोलले तिला लई मरायची हौस आहे. आणि ते तिथून पोलीस निघून गेले. मग साईडला ते गेले तिकडं, म्हणले आम्ही महिला कमिटी घेऊन येतो. म्हणलं चालन. मग आम्ही तिथंच बसून राहिले. मग थोड्या वेळ आमची त्यांची बाचाबाची झाली. जो मेन माणूस आला होता ताबा घ्यायला, तानाजी खोपडे, संभाजी खोपडे, मग आमची त्यांची बाचाबाच झाली. बाचाबाच झाल्यानंतर मग ती थोड्या वेळाने निघून गेली. निघून गेल्यावर आम्ही दोघी मायली की तेव्हा तिथंच होतो. आणि नंतर मग परत ती चारच्या सुमारात ती आली. आम्ही काही घड्याळ बघितलं नाही, पण चारच्या सुमारात अशा अंदाजाने ती आली. तर आमची मुलगी आम्हाला एक दीडच्या याच्यामध्ये आम्हाला जेवण घेऊन आली होती, दीड दोन वाजता अशा याच्यामध्ये. मी अडाणी बाई माणूस आहे, मला घड्याळ कळत नाही, मला सही करता येत नाही, मला काही कळत वाचता लिहिता येत नाही, माझी शाळा झालेली नाही. तर ती लोक किती वाजता आली मी अंदाज फक्त सांगू शकते तुम्हाला की एवढ्या एवढ्या टायमिंग मध्ये आली असतील ती. कारण की मी जेवण भात थोडासा एवढं एवढं जेवण केलं ना, ते मी साडेतीन नंतर केलं. मुलगी आमची म्हणजे मम्मी साडेतीन वाजता, त्यानंतर मी जेवण केलं थोडंसं, आणि तिने माझ्या आधी जेवलं. त्याच्यानंतर मग ती तरी एक तासाभराने अशा अंदाजात ती आली असती. ती आल्यानंतर
काय तुम्हाला डायरेक्ट ट्रॅक्टर मध्ये अंगावर घातला तिच्या मुलीच्या तुमच्या अंगावर आणि जेसीबीने माती टाकली.
ती डायरेक्ट आली, ट्रॅक्टर ह्या बाजूनी आलं आणि ती लोक ह्या बाजूनी, तीन ट्रॅक्टर एक जेसीबी आणि आली ती एकदम अशी एकदम जोरात आली, म्हणून आम्ही ट्रॅक्टरला आडवी झालो.
त्या
आडवी झाल्यानंतर ही मुलगी जेसीबीला आडवी झाली. जेसीबीला आडवी झाल्यावर तिला डायरेक्ट त्यांनी ती पाडली का काय, मी ट्रॅक्टरला आडवी होतो ती जेसीबीला, पोरगी पूर्ण जेसीबी खाली होती, त्या पुढच्या पेटरी असती त्याच्या खाली पोरगी पेटरी हित होती, पोरगी रडत होती. आम्ही अचानक तिथून ट्रॅक्टर बी तिथं, मग आम्ही इकडं पाहिलं तर पोरगी, मग आम्ही तिला तिला वडली. वडल्यानंतर मग पण तो फोटो आम्हाला काढता आला नाही, कारण की ते आले आलेच त्यांनी डायरेक्ट तसं केलं. मग तर ती पोरगी आम्ही वडली, परत पोरगी जेसीबी अडवायला पळत गेली आणि आम्ही इकडे ट्रॅक्टर अडवायला, तर ट्रॅक्टर अडवताना आम्ही इकडं, तर ती पोरगी त्यांनी कशी हे केली आम्हाला काही माहित नाही. पोरगी गाडल्यावर म्हणलं काय झालं म्हणून पळत होतो, पोरीच्या अंगावर पूर्ण अख्खी माती होती अख्खी. ती मुलगी सांगू शकल, तिला विचारा. आम्ही थोडीशी अशी अंतरवर अशी थोडीशी लांब होतो, तिथून पळत आलो मग तिला ती खुल्ली केली. तर पोरगीची अवस्था कशी आहे ही तुम्ही बघा आणि मुलीला बी विचारून घ्या की तिचं काय, तिचा चेहरा उघडा होता का ती गुदमारली की ती पूर्ण झाकली होती, हे तिला बी विचारा.
ताई, काय सांगशील, तुझ्या अंगावर पूर्णपणे माती टाकली होती त्यांनी?
हो, माझ्या अंगावर पूर्णपणे पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत पूर्णपणे माझ्या अंगावर माती होती.
म्हणजे काय प्रकार झाला, तू कुठं थांबली होतीस आणि ते तुला काय म्हणत होते?
मी मी पहिले जेसीबीच्या पुढे त्यांना थांबवायला गेले तर त्यांनी माझ्या अंगावर जेसीबी घातली, पहिली घातली, तर त्याच्यातून मला यांनी बाहेर काढलं. नंतर त्यांनी माझ्या नंतर परत मी थांबवायला गेले तर त्यांनी मला जेसीबीने ढकललं, तेव्हा मी खाली पडले. नंतर त्यांनी जेसीबीची पूर्ण हे पुढचं असतं ते भरून माझ्या अंगावर माती टाकली आणि पूर्ण माती टाकली, केसाच्या पूर्ण केसापासून पूर्ण पायापर्यंत माती टाकली माझ्या अंगावर. आणि नंतर मग माझ्या आईने मग माझी माती काढली, तेव्हा मी वाचले, नाही तर मी तिथंच मेले असते.
तुम्हाला ते धमकवत होते काय?
हो, ते धमक त्यांनी आम्हाला धमकी दिली की तुम्ही जर तुम्ही इथून निघून जा, इथं जर थांबला तर तुम्हाला गाडून टाकेल इथंच.
पाच मिनिटांनी फोन करतो पुण्याला दोन.
तुम्ही कोर्टात दावा पण दाखल केलेला आहे जमिनीचा. किती जमीन आहे ती?
हो, तिथं आमची दीड एकर जमीन गेली आहे,
जमीन आणि त्याचा मोबदला मिळाला?
काही नाही आम्हाला मिळालं.
ती जी तुम्हाला ताबा मारायला आली होती ती कुठली लोक होती?
ती आमच्या गावातली होती, आमच्याच गावातली आहेत ती ताबा मारायला आलेली लोक. आणि त्यांची
आता तुमची काय मागणी आता काय तुमची?
आमची आम्हाला जमीन मिळावी हेच आमचं आहे.
आमची आम्हाला जमीन मिळावी हीच आमची इच्छा आहे ना. आमच्यावरती अत्याचार झालाय ना, ह्यांना लई कठोर शासन झालं पाहिजे. आम्ही असती तर आम्हाला जीव मारले असते, जीव. आमची जर मुलगी तिसरी मुलगी जर नसती ना आमच्यावरती तर आम्हाला जीव दोघींना मारले असत्या.
पोलीस स्टेशनचं काय अ, तुम्हाला तिथं दखल घेतली नाही का?
पोलीस स्टेशनला आमच्या पुढे ही मुलगी गेली, आम्ही तिच्या नंतर गेलो, तर त्यावेळेस ही मुलगी पोलीस स्टेशनच्या बाहेरच होती, अशी हे झालेलीच होती तिथं बाहेरच. तर मी गेले, मी गेल्यानंतर हिला आधी काय बोलली ते नाही माहिती. मी गेल्यानंतर ती म्हणली, ए नाटकं करू नको ग लय, तुझी लय नाटकं आहेत, नाटकं करू नको. मी म्हणलं अहो नाही ताई, नाटकं कशाची करतो. घरात गेले, मला आतमध्ये गेल्यानंतर सुद्धा आत तिथं बसलो, पाणी पेलं, तिथून आम्हाला त्यांनी पाणी दिलं. आत गेल्यानंतर सुद्धा ते म्हणले, मला पूर्ण छातीवर माझ्या दाब आला होता, मी कापत होते, कारण की मी एकटीच होते आणि माझी मुलगी होती फक्त, दोन दोन मुली होते ह्या फक्त, नाही तर आम्ही दोन तिघीच मायालिकी होतो. मला काय करायचं हे काही सुचत नव्हतं, मी नुसती कापत होते, कापत म्हणजे मला उठून बसता सुद्धा येत नव्हतं. आणि त्या मला म्हणत की हिची नाटकं चालल्यात, ही सगळी नाटकं करती. मग आम्हाला तिथून सरकारी दवाखान्याची चिठ्ठी दिली, तिथं गेलो, तिथं त्यांनी दोन सुया मारल्या, हिला पुरीला इंजेक्शन दोन दिली, एक्सरा केला, म्हणले सगळं नॉर्मल आहे. तिथून आम्हाला दिलं, म्हणजे पोलीस स्टेशनला जा. आम्ही तिथं गेलो, आम्हाला तिथं काय कळतच नव्हतं की नेमकं कुठं जायचं कुठं जायचं. आम्ही कुठेही गेलो तिथं, म्हणजे तुम्हाला कळत नाही का, इथं वाचता येत नाही का, इथं हे करता येत नाही का? आम्ही म्हणलं अहो आम्हाला नाही माहिती, मला अडाणी बाई म्हण नाही वाचता आलं, नाही करता आलं. आम्ही गेलो तिकडं, मग ते म्हणले नाही यांची सगळी नाटकं आहेत, यांची सगळे लेडीज पोलीस म्हण.
मग आता आता तुमची मागणी काय सांगा मला?
आमची मागणी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
या ठिकाणी तुम्ही पाहताय की हे जे अ, अ, खोपडे कुटुंब आहे त्यांना फक्त न्याय मिळाला पाहिजे, एवढंच नाही तर त्यांची जी जमीन आहे ती तरी मिळावी, नाही तर त्यांचा मोबदला तरी मिळावा, एवढीच त्या माफक अपेक्षा आहे. कॅमेरामॅन विकी कांबळेसह निलेश खरमरे, झी मीडिया, पुणे.